झाकली मूठ सव्वा लाखाची. अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे बारामतीतील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना बारामतीमध्ये ajit pawar यांनी केलेल्या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता असून उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. बारामतीमध्ये एवढी कामे करून देखील जर गमती केल्या जात असतील तर आपली झाकली मूठ सव्वा लाखाची असं वक्तव्य ajit pawar यांनी केल्यामुळे विधानसभेच्या रिंगणात बारामतीमधून ajit dada नसतील तर काय या विचाराने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता खळबळ उडाली आहे. लोकसभेला बारामतीतून मिळालेल्या धक्क्यातून ajit pawar अद्यापही सावरलेले दिसत नाहीत. ajit pawar यांच्यावर आता त्यांच्या पक्षाची व राज्याची जबाबदारी आल्यामुळे या पूर्वीच्या तुलनेत बारामतीत लक्ष घालताना त्यांना वेळेची मर्यादा येत आहे. बारामतीच्या जागेवरच ajit pawar यांना अडकवून ठेवण्याची प्लॅनिंग शरद पवार यांच्याकडून केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ajit pawar यांनीही मी आजवर लाखांच्या मताधिक्याने विजयी होत आलो, दुसरा आमदार झाल्यावरच तुम्हाला माझ्या कामाची किंमत कळेल असे स्पष्ट केले. त्यामुळे ते देखील मताधिक्याच्या बाबतीत साशंकच असल्याचे दिसून येत आहे. ajit pawar यांनी आपल्या या वक्तव्यातून उमेदवारीचा चेंडू आता कार्यकर्त्यांच्या कोर्टात टोलवत भावनिक साथ घातली आहे. कार्यकर्ते आता त्यांना कशी साथ देतात यावर बरीच गणिते अवलंबून आहेत. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.